स्वागत आहे तुमचा मराठी चॅनल घरगुती रेसिपीमध्ये. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवसाचा कलर आहे लाखारी. आणि लाखारीचा आपण काय करणार आहे, हे ड्रॅगन फ्रूट आहेत ना, हे बघा, हे थोडे लाखारी कलरसारखे असतात, त्याची आपण आईस्क्रीम बनवणार आहोत. साहित्य बघू आपण. 1 लिटर दूध घेतले, थोडासा वेगळा काढून घेतले, मक्याचा पीठ मिक्स करायला, साखर घेतले, मक्याचं पीठ आहे आणि ड्रॅगन 1.5 घेतले आपण. दूध आहे ना तो आटवून घ्यायचा आहे. दूध आपला उकली व्हायला लागले, पण जरा हलवतच राहायचा, नाही तर सगळं ओतल. आग एकदम कमी ठेवायची. आपला थोडा दूध आटवायचं आहे. 15 ते 20 मिनटं झाले. तो बघा थोडासा आटले. आता आपण साखर टाकूया. साखर कसा कोणाला जास्त गोड लागते, आम्ही साखर बघा केवढी टाकते. 1, 2, 3, 4 चमच टाकले. की आपण मक्याचं पीठ आहे ना तो आपण हे साधे दुधान आपण हे करू, मिक्स करू. तर 1, 2, 3 टाकले चमचं. आता सगळा मिक्स करून घेऊ आपण ह्यो. आग एकदम कमी करू, मग थोडा थोडा टाकू ह्यो. असं जास्त नाही, 10 मिनटं, 5 ते 10 मिनटंच ठेवायचं आहे, नाही तर जास्त जाड होईल ह्यो. आपण आता हे उतरून घेऊ. तो बघा थोडासा जाड झाले. थंड करीत ठेवायचा. तिथपर्यंत आपण ना याच मिक्सरमध्ये ड्रॅगन फल आहे ना तो मिक्सरमध्ये वाटून घेऊ. ड्रॅगन फल आपण मिक्सरमध्ये वाटले, हे बघा असा झाले. आता तो थोडासा आपल्याला हे करायचं आहे, गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे कमी घ्या, कमी आगाऊ करायचा आहे. फक्त 3 ते 4 मिनटं करू आपण. 5 मिनटं झाले, थोडासा आटले. आता आपण उतरून घेऊ ना, थंडा करत ठेवू. आपला आता यो सारण आहे तो थंडा झाले, म्हणजे दूध बनवले ना आपण तो थंडा झाले ना, ड्रॅगन फलाचा पण हे थंडा झाले. आता हे टाकू आपण. सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. मिक्स झाले. आता हे पण असं डबेन आपण ठेवायचं आहे. आता ड्रायफ्रूट टाकू थोडंसं वरती. अशा पिशव्या घ्यायच्या पॅक करायसाठी, हे करायसाठी. म्हणजे डबा असं पॅक करायचं. हे असे प्रकारची पॅक करायचा ना, 10 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा. त्याचा कसा बर्फ झाला पाहिजे पूर्ण, मग आईस्क्रीम तयार होईल. आपल्या आता 10 तास झालेला आणि आपण आता फ्रीजमधून आपला आईस्क्रीम काढू दोन्ही डबं. आता आपलं बघू आईस्क्रीम कसा झाले, डबा खोलू आपलं दोन्ही.
थोडासा हे केले आपण 5 मिनटं थांबू, असंच थोडा वेळ थांबू आपण. बघा आपला थोडं 5 मिनटं झाले आणि थोडासा नरम पडले. आता आपण हे काढून घेऊ. असं चमचा घेतले आपल्या घरातलाच. या डब्यांचा एक चमच घेऊ. आपला आईस्क्रीम तयार आहे. लाखारी कलरचा आईस्क्रीम आपला तयार आहे. कसा वाटला आपली व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.